अमरावती जिल्ह्यातील daryapur तालुक्यात मागील तीन महिने सतत पाऊस सुरू असल्याने शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. यामध्ये सोयाबीन, तूर, कपाशी व इतर पिके पाण्याखाली गेली होती. या संदर्भात शासनाने पंचनामे केले, मात्र daryapur तालुका अद्यापही ओला दुष्काळ जाहीर केलेला नाही. daryapur तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करावा यासाठी आमलासह विविध भागातील शेतकऱ्यांनी तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्री, कृषी मंत्री यांना निवेदन सुद्धा पाठवले होते. मात्र तरीसुद्धा उदासीन सरकारने शेतकऱ्यांची समस्या जाणून न घेतल्याने अखेर आज सतरा सप्टेंबर पासून महात्मा गांधी पुतळ्यासमोर शेतकऱ्यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. या उपोषणाला कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुनील गावंडे, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचे खंदे समर्थक अमित मेश्राम यांच्यासह विविध पदाधिकाऱ्यांनी भेटी सुद्धा दिल्या आहेत. जोपर्यंत daryapur तालुका ओला दुष्काळ जाहीर होणार नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरू राहणार असल्याची ठाम भूमिका उपोषणकर्ते पवनराजे वानखडे यांनी घेतली आहे.
शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या चार मागण्या आहेत, त्यासाठी आम्ही आंदोलनाला बसलो आहे. एक म्हणजे कापसाला बारा हजार रुपये कमीत कमी भाव मिळण्यात यावा. आज परिस्थिती अशी आहे daryapur Anjangaon तालुक्यातली की पराठीचे पेरे एक तर लेट झाले, अति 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 पावसामुळे पीक कोणतंच वाढून नाही राहिलं. पराठी आजही हितभराच्या वर आहे, तर साहजिकच तर पन्नास टक्के उत्पादन आजच घटलेलं आहे. सोयाबीनवर कुठं शेंगा आहेत कुठं नाही आहे अशी परिस्थिती आहे. आज बेचाळीसशे रुपये भावात रास्त रास्त मागणी अशी आहे की त्या बेचाळीसशे रुपये भावातून आज तीन हजार रुपयाची सोयाबीनची बॅग कास्तकाराला विकत घ्यावं लागते. तीन हजार रुपये सोंगायची आहे, हजार रुपये पेराई खर्च आहे, एक दोन त एक तणनाशक आहे, दोन त्याला खताचे पोते द्यावं लागू राहिले. या सतरा अठरा हजार रुपये त्याला खर्च आहे आणि इकडे पाच चौक वीस हजार रुप वीस हजार रुपये त्या शेतकऱ्याच्या पदरात सोयाबीन भेटून राहिलं. म्हणजे दोन हजार रुपयासाठी जर कास्तकार शेती करत असेल तर अर्थ काहीच नाही. शासन कुठं काही लक्ष देऊन नाही राहिलं. पीक विम्याचा विषय झाला, अजूनही कुठंच पीक विमा संदर्भात त्याच्या कंपनीचे माणसं फोन करतो तर फोन उचलत नाही, अशी शोकांतिका शेतकऱ्याची आहे. जी एस टीचा विषय जर पकडला तर सहाशे तीस रुपये आज डी ए पीवर जी एस टी लागू केलेली आहे. आता ह्या सगळ्या शासनाने अभ्यास करून शेतकऱ्याला न्याय द्यावा यासाठी आम्ही उपोषणाला बसलो.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.